जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आमच्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही आज एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहेत, तो म्हणजे पेरू शेती. तर चला बघूया. शेती ही केवळ अन्न उत्पादनाची प्रक्रिया नाही, ती आहे संस्कृती, परंपरा आणि निसर्गाशी असलेलं नातं. महाराष्ट्राच्या मातीत अशीच एक समृद्ध शेती आहे, ती म्हणजे पेरू शेती. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पेरू शेती म्हणजे काय, ती कशी करावी आणि त्यातून जास्तीत जास्त नफा कसा मिळवावा. पेरू हे एक उष्णकटिबंधीय फळ असून त्याला गरिबाचा सफरचंद असंही म्हणतात. हे फळ चवदार, पौष्टिक आणि बाजारात नेहमी मागणी असलेलं फळ आहे. तर मग चला बघूया शेतीसाठी काही महत्त्वाचे घटक. पहिला म्हणजे हवामान आणि मातीची निवड कशी असावी. तर पेरू लागवडीसाठी हवामान आणि मातीची खूप माती ही खूप महत्त्वाची आहे. पेरूसाठी लागणारं हवामान हे उष्ण आणि कोरडं हवामान हवं, म्हणजेच तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस ते तीस अंश डिग्री सेल्सिअस असावं. तर पेरूसाठी लागणारी माती ही गाळ मिश्रित माती, वालुकामय किंवा हलकी काळी माती असावी, ज्याचा पी एच पाच पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच असावा. तर पाण्याचा निचराही तेथे चांगला असावा. हे झालं हवामान आणि मातीबद्दल. तर आता बघूया असेच काही महत्त्वाचे महत्त्वाचे घटक, म्हणजेच पेरूची काही जात आणि पेरूची रोपे. पेरूच्या काही प्रसिद्ध जाती आहेत, त्या म्हणजे अशा चार जाती आहेत. पहिली म्हणजे लखनौ एकोणपन्नास. या लखनौ एकोणपन्नास जातीचा पेरू हा गोडसर व पांढऱ्या रंगाचा असतो. दुसरी जात म्हणजे इलाहाबाद सफेदा. इलाहाबाद सफेदामध्ये पेरूचं फळ हे मोठं व रसाळ असतं. तिसरी जात म्हणजेच लाल पेरू. याला लाल गराचा पेरू असंही म्हटलं जातं. या लाल गराच्या पेरू पेरू हा अँटीऑक्सिडंटने भरलेला असतो. तर चौथी पेरूची जात म्हणजे थाई पेरू. थाई पेरू हा निर्यातीसाठी योग्य मानला जातो. तसेच एक महत्त्वाची टीप ही आम्ही सांगू इच्छितो, ते म्हणजे रोपे स्थानिक कृषी केंद्रातून किंवा प्रमाणित नर्सरीमधूनच घ्यावीत. पेरूची जात आणि रोपं यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच पेरूची लागवड पद्धत कशी असावी. पेरू ही ठराविक हंगामामध्येच येते, त्यासाठी दोन हंगाम आहेत. पेरू ही दोन हंगामामध्ये येतात, म्हणजेच एक म्हणजे खरीप हंगाम व दुसरा म्हणजे रब्बी हंगाम. खरीप हंगाम म्हणजे जुलै ते ऑगस्ट आणि रब्बी हंगाम म्हणजेच फेब्रुवारी ते मार्च. तर पेरू लागवड करताना दोन पेरू दोन रोपामधील अंतर हे पाच बाय पाच म्हणजेच पाच पाच बाय पाच मीटरचं ठेवावं व पेरू लागवडीची पद्धत म्हणजेच खड्डे खोदून त्यात शेणखत, कंपोस्ट आणि माती मिसळून रोपं लावावीत.
पेरू लागवडची पद्धत बघितल्याच्या नंतर आपला महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच खत व्यवस्थापन कसं असावं. पेरूच्या झाडांना योग्य पोषण देणं आवश्यक आहे. यामध्ये काही गोष्टींचा उप समावेश होतो. पहिलं म्हणजे सेंद्रिय खत. सेंद्रिय खत म्हणजेच काय? शेणखत व कंपोस्ट. दुसरं म्हणजे रासायनिक खत. रासायनिक खतामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे योग्य प्रमाणात असावं लागतं व फळधारणेनंतर सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करावा लागतो. तसेच पेरूसाठी सिंचन आणि तण नियंत्रण कसं असावं? पेरूसाठी सिंचन हे ठिबक सिंचन वापरल्यास पाण्याची बचत ठिबक सिंचन वापरल्यास पाण्याची बचत आणि उत्पादनातही वाढ होते. तसंच तण नियंत्रणासाठी आंतरमशागत, मल्चिंग आणि जैविक उपाय याचा उपयोग केला जातो. तर आता बघूयात आपण रोग आणि कीड नियंत्रण. तर रोग आणि कीड नियंत्रण पेरूवरील कसं असावं व कसं असेल? पेरूवर येणारे सामान्य रोग आणि कीटक हे खालीलप्रमाणे. रोग म्हणजेच पेरूवर काही वेगवेगळ्या प्रकारचे रोग पडतात. त्यामध्ये काही रोग आम्ही इथं सांगणार आहोत. ते म्हणजे फळसड, पाने वाळणे, बुरशीजन्य रोग अशा प्रकारचे वेगवेगळे रोग हे पेरूवर पडतात. तसेच काही कीटकही ह्यासाठी कारणीभूत आहेत. ते म्हणजेच फळमाशी, पाने खाणारी अळी असे काही कीटक हे पेरूवरती पडतात. पण त्यासाठी आपल्याकडे काही उपायही आहेत. ते म्हणजे जैविक कीटकनाशक, नीम अर्क, ट्रॅप्स आणि वेळेवर निरीक्षण या पद असा उपयोग करून आपण पेरूवरील रोग आणि कीड नियंत्रणात आणू शकतो. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच फळधारणा आणि काढणी कशी असावी. झाडं दोन तीन वर्षात फळं द्यायला सुरुवात करतात. फळं हळुवारपणे हाताने तोडावीत. काढणीची योग्य टप्पे, रंग बदलत, सौम्य सुवास हे वेगवेगळे असे काही पॉईंट आहेत जे आपल्याला फळधारणा आणि काढण्याच्या वेळेस लक्षात ठेवायचे आहेत. तसेच फळ हे मऊ असल्यामुळे मऊ व मऊ असल्यामुळे आपल्याला ते व्यवस्थितच काढावे तोडावे लागतात. फळ काढणीनंतर आपण बघूयात त्याची पॅकिंग आणि वाहतुकीबद्दल थोडीशी माहिती. फळं हे मऊ असल्यामुळे काळजीपूर्वक हाताळण्याची आवश्यकता असते. त्यासाठी आपण गवत, कागद, थर्माकोल वापरून पॅकिंग करू शकतो व ते एका बॉक्समध्ये भरून व्यवस्थितरित्या आपण त्याची पॅकिंग करून व्यवस्थितरित्या आपण त्याची साठवणूक करू शकतो. त्यानंतर थेट बाजारपेठ, मंडई किंवा प्रोसेसिंग युनिटमध्ये आपण त्याची विक्री करू शकतो. पेरू पेरू विक्रीसाठी वेगवेगळे बाजारपेठा आहेत. आप आपण तिथं आपले पेरू विकू शकतो. तसेच काही आपण बघूयात पेरू पिकामध्ये नफा कसा असू शकतो कसा असू शकतो किंवा कसा असायला हवा. एका एकरातून सरासरी दहा ते पंधरा टन उत्पादन हे मिळायलाच हवे व बाजारभाव पंधरा ते पंचवीस पंधरा ते पंचवीस पन्नास प्रति किलो एवढा मिळतोच. निर्यातक्षम फळांना अधिक दर असतो.
तसेच मित्रांनो, आपण एक शेवटचा संदेश, छोटा संदेश देऊ शकतो देऊ शकतो तो म्हणजे शेतकरी मित्रांनो, पेरू शेती ही केवळ नफा देणारी नाही, तर पर्यावरणपूरक आणि टिकाऊ शेती आहे. योग्य मार्गदर्शन, मेहनत आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास तुम्हीही यशस्वीरित्या पेरू उत्पादक होऊ शकतात. चला तर मग पेरू शेतीच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाचं, गावाचं आणि देशाचं भविष्य उज्ज्वल करूया. शेतीला मान, शेतकऱ्याला सन्मान. तर आम्ही अशा प्रकारे आम्ही अशा प्रकारे एक छोटासा प्रयत्न केलेला आहे की शेती पेरूची शेती कशी करावी व ती कशी असावी. जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आणि कमेंटमध्ये तुम्हाला आणखी अशाच कोणत्या फळाची माहिती हवी आहे ते आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.